दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महिला बाल कल्याण सुरक्षा समिती अमरावतीच्या वतीने अमरावती मध्यवर्ती कारागृहात आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम संपन्न झाला असून संस्थापक अध्यक्ष सौ जया दिलीपराव बद्रे व त्यांची टीम सर्वांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे रक्षाबंधनाचा कार्यक्रम सेंट्रल जेलमध्ये घेत असतो. तसेच एस पी कीर्ती चिंतामणी मॅडम यांचा सत्कार शॉल, श्रीफळ, गिफ्ट, राखी बांधून त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर पोलीस बांधवांना सुद्धा राख्या बांधल्या. तसेच महिला व बाल कल्याण सुरक्षा समितीच्या पदाधिकारीतर्फे सेंट्रल जेलमध्ये कैदी बांधवांना राखी बांधून सर्व महिलांनी त्यांच्या पुढचे भविष्याकरिता त्यांना मार्गदर्शन केले व राखी बांधून त्यांच्या पुढचे आयुष्य सुखाचे जावे असे देवाला प्रार्थना केली. नंतर सर्व महिलांनी खोलापुरी गेट पोलीस स्टेशन अमरावती व नागपुरी गेट पोलीस स्टेशन मध्ये जाऊन माननीय श्री दिलीप वडगावकर पी I साहेब व सर्व पोलीस बांधवांना राख्या बांधून शुभेच्छा दिल्या. उपस्थित पदाधिकाऱ्यांची नावे: संस्थापक अध्यक्ष सौ जया बद्रे, पोलीस बॉय संघटनेची विदर्भ सचिव भाग्यश्री चव्हाण, वुमेन्स रिपोर्टर जयश्री चांडक, कोषाध्यक्ष स्वाती प्रवीण काळे, श्रद्धा वर्मा, रेखा रवींद्र काठोडे, सीता चंद्रशेखर काळे, नीता संजय तिवारी, रोमिना वंदना विनोद गुलालकरी, कांचन वाकोडे, लता सोडा, ज्योती बेले, गायत्री वाकोडे, कल्पना विगे, शबाना पाजी, रुखसाना पाजी, रुबीना परवीन सर्व महिला उपस्थित होत्या.